नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
वाळूज महानगरात पुन्हा सशस्त्र दरोडा. वाळूज जवळच्या रामराई येथील घटना, 2 महिलांसह 3 जखमी, अंदाजे 10 तोळे सोने चांदी पळविले. वाळूज महानगरात दरोडेखोर आणि चोरट्यांनी सध्या धुमाकूळ घातला आहे. बजाजनगरातील 5.5 किलो सोने व 32 किलो चांदी लंपास केलेल्या दरोड्याच्या घटनेचा पोलिसांना उलगडा होण्या अगोदरच रविवारी तारीख 18च्या मध्यरात्री वाळूज औद्योगिक क्षेत्राजवळच्या रामराई तालुका गंगापूर येथील शेत वस्तीवर 6 ते 7 सशस्त्र दरोडेखोरांनी धुमाकूळ घातला. या दरोड्यात दरोडेखोरांनी अंदाजे 10 तोळे सोने व चांदीचे दागिने लुटल्याची माहिती मिळाली आहे. तसेच दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीत 2 महिलेसह 3 जण जखमी झाले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वाळूज पासून सुमारे 3 किलोमीटर असलेल्या रामराई या गावालगतच स्मशानभूमी शेजारीच दिगंबर धोंडीबा वाघमारे वय 55 यांची शेती आहे. औद्योगिक सांडपाण्याने दूषित झालेल्या रामराई तलावा शेजारीच त्यांची ही शेती असून ते आपल्या कुटुंबासह रामराई गावाजवळच या शेतीतील घरात राहतात. त्यांचे या परिसरात एकमेव घर आहे. ही संधी हेरून रविवारी मध्यरात्री 1 वाजेचे सुमारास त्यांचे कुटुंब घरात झोपले असताना अज्ञात 6 ते 7 सशस्त्र दरोडेखोरांनी वाघमारे यांच्या घरावर दरोडा घातला. दरोडेखोरांनी अंदाजे 10 तोळे सोने व चांदीचे दागिने पळविल्याची माहिती आहे. तसेच या घटनेत वाघमारे यांच्या कुटुंबातील 2 महिलासह 3 जण जखमी झाले आहेत. जखमींवर वाळूज येथील दवाखान्यात उपचार करण्यात आले.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
घटनास्थळी वाळूज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अज्य शितोळे व पोलीस उपनिरीक्षक राठोड पोलीस फौज फाट्यासह दाखल झाले असून श्वानपथक व ठसे तज्ज्ञांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहे. या घटनेची नोंद वाळूज पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
रातची दरोडा पाडला आणि त्या दरोड्यात बरंच आपण बघू शकता, तिथे डोकं फुटलं, जवळपास 3-4 जण जखमी झालेले आहे. तिथे काय सांगत, तुझं नाव सांगायचं?
माझं नाव गायत्री शिवप्रसाद.
किती वाजता रातचे हे झालं, चोर आले?
1 वाजता आले होते ते, 1च्या दरम्यानमध्ये आले.
तुम्हाला कसं काय समजलं? म्हणजे असं बाहेर आले का?
पाठीमागं दरवाजा तो वाजला, तर मग मम्मीने आणि माझ्या बहिणीने बघितलं कोणी आहे, तर मग त्यांनी इकडे येऊन पुढे बघितलं, कोण नव्हतं, कुत्रे भुंकत होते. मग त्यांनी दरवाजा खोलला, ते लगेच एकदम आले, मम्मीला बाहेर घेतलं, त्यांना हाणलं. मग आम्ही दोघ घरात आलो, ते आम्हाला धमकी द्यायला लागले, दरवाजा खोल नाही तर आईला मारून टाकू म्हणे. मग दरवाजा मी त्यांच्या एकूण काठी ओढून घेतली, त्याला हाणली त्यांनी, मग माझ्या डोक्यामध्ये हाणली, मम्मीला काठीने ते हाणली. मग नंतर ती काठी ओढून घेतल्याच नंतर त्यांनी काठी घेतली, हातावर हाणली. मग नंतर वा म्हणे बाहेर बाहेर बसा म्हणे, दांगडू करू नका नाही तर पा म्हणे. मग बाबाला पण हाणली, काकूला त्यांना पण तिकडं हाणलं आणि माझ्या दीदीला म्हणजे बहिणीला त्यांना पण हाणलं. आणि सांग म्हणे कुठं काय काय ठेवेले म्हणे, नाही तर बघ म्हणे. आणि मग नंतर माझे काका ते आले तर ते पळायला लागले, त्यांना धरलं तर मग त्यांनी दगडन ते फेकून आणले, तर मम्मीचं डोकं ते फुटलं, बाबाचं पण डोकं ते फुटलं.
आपण बघू शकतो जवळपास वाळूज जवळ आता मोठी घटना घडलेली आहे. दरोड्यामध्ये तुमचं नाव सांगायचं.
संगीता शिवदास वाघमारे.
तुम्हाला किती लागलं मार?
खूप मार, मुक्का मार बी भरपूर लागलेला आहे डोक्यात आणि त्याच्यात काटे हाणलेले आहे, पाठीत पण मारलेलं आहे, मांड्यावर पण मारलेलं आहे आणि डोक्यावर.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये रामराई येथे दरोडा पडल्यामुळे आपण बघू शकता की आज महिला व महिलाला व मुलींना मारहाण झालेली आहे. बाकीच्या काही सदस्य आहेत त्यांना मुक्का मार लागलेला आहे. या संदर्भात आता पोलीस ज्यावेळेस दरोडा पडला त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
आम्ही आमच्याच आमच्या रूममध्ये आम्ही दोघं झोपलेलो होतो आणि माझ्या जाऊजवळ माझी मुलगी आणि तिची मुलगी दोघे जणी झोपलेल्या होता. आम्हाला झोप लागल्याच्या नंतर एकदमच त्यांचा इतका किंकाळाचा आवाज इतका आला, आम्ही इतकं सगळे आरडलो, आम्ही उठलो. उठल्याच्या नंतर त्यांना म्हटलो आम्ही त्यांना मारहाण नका करू, तुम्हाला काय न्यायचं. त्याने आमच्या दरवाजाची कडी लावलेली होती, त्याच्यामुळे आम्हाला काही बाहेर जाता आलं नाही. त्यांना आम्ही खिडकी वाटच म्हणलं त्यांना मारू नका, तुम्हाला जे घ्यायचं असलं ते घ्या, पण ते काही ऐकणारच नाही. तेवढ्यामध्ये माझे मिस्टर पण इतके ओरडले, पण आम्हाला पाठीमागून दरवाजा होता जायला त्यांना बाहेर, मी त्यांना बाहेर काढून दिलं आणि गावात पाठवलं. तर माणसं गोळा करून आणा, त्यावर ते गावात गेले आणि माणसं गोळा करून आणले त्यांनी.
याच्यामध्ये किती ऐवज गेला म्हणजे तुमचं?
आता त्याच्यात माझे 5 ग्रामचे होते, तिचे 4चे होते आणि आजीचे 6-7 ग्रामचं असं आजीचं, म्हणजे आता असं आजीचं तोळावर असं, कारण की वरचं पण गेलं ना आजीचं.
आपल्या सोबत आहे रुस्तम काका. काका, किती वाजता चोरी झाली रातची? रातची किती वाजता चोर आली?
रात्री 1 वाजेला.
हो का? आल्यानंतर ते कुठे घुसले?
आल्यानंतर सुनबाई बाहेरला लघवीला साठी आलेली होती, तर ती ना ते मुली येणार होती तिच्या पाठीमागं, ती कवड लावायला मुली कवड लावायला लागल्या, ते कवडाला धक्का दिला आणि सुनबाई तोला टाकला.
याच्यामध्ये किती चोरी झाली?
हं?
किती ऐवज गेला?
सगळं ऐवज आता सगळ्याच्या गळ्यातले मणी का फुलं गेले. आता काय असते ते त्यांच्या त्यांना माहिती राहते. ते सुनबाई माहेरून आणते, ते आपल्याकडे काय बिल थोडीच राहते.
काही पैसे वगैरे गेले का?
पैसे वगैरे तर अजून काही बघितलंच नाही आम्ही. पैसे वगैरे गेलेच असतील थोडेफार तरी, ते 5-1 हजार तर असतीलच माझ्याकडे, गेलेच असतील. हा. पैसा माणूस कशा लागत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.